आज आपण एका अशा ग्रंथाबद्दल बोलणार आहोत जो लिहिला गेला होता अडीच हजार वर्षांपूर्वी, पण त्याची तत्व आजही तितकीच किंबहुना त्याहूनही जास्त महत्वाची आहेत. द आर्ट ऑफ वॉर हे फक्त युद्धाबद्दलचं पुस्तक नाहीये, तर आजच्या जगात यशस्वी होण्यासाठी एक जबरदस्त मार्गदर्शक आहे. चला तर मग या प्राचीन खजिन्यातून आपल्या यशाची सूत्र शोधूया. बघा, काय जबरदस्त आणि विरोधाभासी वाक्य आहे हे, नाही का? खरं तर हे एकच वाक्य या पुस्तकातल्या खोल रणनीतिक विचारांची एक छोटीशी झलक देतं. हे आपल्याला लगेच विचार करायला लावतं की गोष्टी नेहमी जशा दिसतात तशा नसतात. मग प्रश्न हाच आहे की एवढ्या जुन्या काळातली युद्धनीती आजच्या ऑफिसच्या मीटिंगमध्ये, एखाद्या डीलमध्ये किंवा आपल्या वैयक्तिक आयुष्यात यशस्वी होण्यासाठी कशी काय उपयोगी पडू शकते? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. सगळ्यात आधी एक गोष्ट स्पष्ट करूया. हे पुस्तक हिंसाचार किंवा लढाईबद्दल नाहीये. याचा खरा उद्देश आहे कमीत कमी संघर्ष करून, कमीत कमी नुकसान करून आपल्या ध्येय कसं गाठायचं हे शिकवणं. तर सन त्झूचं जे संपूर्ण तत्वज्ञान आहे ना, ते काही मुख्य स्तंभांवर उभं आहे. चला, आधी आपण हे मूळ विचार समजून घेऊया, जे प्रत्येक रणनीतीचा पाया आहेत. आणि ही आहे या पुस्तकातली सगळ्यात महत्वाची शिकवण. म्हणजे फक्त ताकदीच्या जोरावर गोष्टी करण्याऐवजी शांतपणे विचार करून आखलेली योजना जास्त प्रभावी ठरते. विजय हा शक्तिप्रदर्शनाने नाही, तर हुशारीने मिळतो. तर हे आहेत ते पाच मुख्य स्तंभ जे द आर्ट ऑफ वॉरचा आधार आहेत. यातल्या कपट आणि कार्यक्षमता या दोन अत्यंत इंटरेस्टिंग संकल्पना कशा काम करतात ते आपण जरा जवळून पाहूया. आता कपट म्हटलं की आपल्याला वाटतं खोटं बोलणं, पण नाही. सन त्झूसाठी कपट म्हणजे समोरच्याला आपल्याबद्दल काय वाटतं हे नियंत्रित करणं. म्हणजे बाहेरून कमजोर दिसताना आतून पूर्णपणे तयार असणं, हीच तर खरी रणनीती आहे. आणि इथे तर अगदी स्पष्ट दिसतंय, कमीत कमी प्रयत्नात जास्तीत जास्त परिणाम कसा मिळवायचा. सन त्झू म्हणतात की आपली ऊर्जा आणि साधनं वाया घालवणारी लढाई नेहमी टाळावी. योग्य ठिकाणी केलेला एक छोटासा प्रहार मोठ्या ताकदीपेक्षा जास्त परिणामकारक ठरू शकतो. ओके, तर आतापर्यंत आपण तत्वज्ञान समजून घेतलं, पण या ज्ञानाचा प्रत्यक्ष वापर कसा करायचा? चला, सन त्झूच्या शिकवणीतून आपल्या दैनंदिन जीवनासाठी एक प्रॅक्टिकल ॲक्शन प्लॅन कसा बनवता येईल ते पाहूया. कोणतीही कृती करण्याआधी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची पायरी म्हणजे तयारी, म्हणजे परिस्थितीचं पूर्ण विश्लेषण करणं. सन त्झू याला भूभाग समजून घेणे असं म्हणतात. आपल्या भाषेत सांगायचं तर आपलं कार्यक्षेत्र नीट समजून घेणं.
आणि बघा, ही भूभाग विश्लेषणाची प्राचीन संकल्पना आजच्या काळातल्या स्वॉट अनालिसिस सारखीच आहे, नाही का? आपली बलस्थानं, आपल्या कमकुवत बाजू, समोर असलेल्या संधी आणि धोके हे समजल्याशिवाय कोणतीही योजना यशस्वी होऊच शकत नाही. तर यशस्वी रणनीतीची सुरुवात या तीन महत्वाच्या पावलांनी होते. आधी परिस्थितीचं मूल्यांकन करा, मग स्वतःला आणि समोरच्या आव्हानाला पूर्णपणे ओळखा आणि मगच एक पक्की योजना बनवून कामाला लागा. आणि या तीन पावलांपैकी सुन त्झू दुसऱ्या पावलावर सगळ्यात जास्त भर देतात. ते म्हणतात की दोन गोष्टी पूर्णपणे माहीत असायलाच हव्यात. एक म्हणजे स्वतः आणि दुसरं म्हणजे आपला प्रतिस्पर्धी. जर या दोन गोष्टी माहीत असतील तर विजयाची शक्यता खूप जास्त वाढते. चला, आता पुढच्या चरणांवर नजर टाकूया. एकदा योजना बनवली की तिला आंधळेपणाने चिकटून राहू नका, परिस्थितीनुसार बदला. ज्या लढाईत फक्त नुकसानच होणार आहे ती टाळा आणि नेहमी कमीत कमी प्रयत्नात आपलं ध्येय कसं साध्य होईल याचा विचार करा. आणि आता आपण येतोय द आर्ट ऑफ वॉरमधल्या सगळ्यात खोल आणि अंतिम शिकवणीकडे, की रणनीतीचं अंतिम ध्येय काय असतं? विजयाचा खरा अर्थ तरी काय आहे? आणि हेच आहे ते अंतिम सत्य. सुन त्झूच्या मते खरी हुशारी किंवा श्रेष्ठता ही प्रतिस्पर्ध्याला हरवण्यात नाही, तर आपलं उद्दिष्ट इतक्या कुशलतेने साध्य करण्यात आहे की थेट संघर्षाची गरजच पडू नये. हे वाक्य म्हणजे या संपूर्ण तत्वज्ञानाचा एक प्रकारे सारांशच आहे. हे पुन्हा एकदा आपल्याला आठवण करून देतं की खरा विजय ताकदीच्या प्रदर्शनात नसतो, तर तो विचारपूर्वक आणि हुशारीने केलेल्या कृतीत दडलेला असतो. तर मग जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. प्रत्येकाच्या आयुष्यात अशी कोणती लढाई आहे ज्यात थेट संघर्ष करण्याऐवजी फक्त रणनीतीने ती टाळूनच जिंकता येईल? विचार करा.